मोठी बातमी लोकसभा निवडणुकीचं देशात पहिल्यांदाच लोकांच्या घरोघरी मतदानाची सोय, निवडणूक आयुक्तांची घोषणा. यंदाच्या लोकसभा निवडणुकीमध्ये देशात सत्त्याण्णव कोटीहून अधिक मतदार आहेत. त्यात एकोणपन्नास पॉईंट सात कोटी पुरुष आणि सत्तेचाळीस पॉईंट एक कोटी महिला मतदारांचा समावेश आहे. तसेच एक पॉईंट ब्याऐंशी कोटी नवीन मतदार आहेत. यंदा ब्याऐंशी लाख प्रौढ मतदार मतदान करणार आहेत. अठ्ठेचाळीस हजार तृतीयपंथीय मतदान करणार असल्याची माहिती दिली आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी पत्रकार परिषदेत पहिल्यांदाच देशात घरोघरी मतदानाची सोय केल्याची घोषणा केलेली आहे. मतदारांमध्ये यंदा ब्याऐंशी लाख मतदार हे पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त आहेत. त्यामुळे त्यांना पोलिंग बूथवर येऊ न शकणाऱ्यांसाठी घरोघरी जाऊन मतदान करून घेण्याची सोय करण्यात आलेली आहे. दिव्यांग मतदारांसाठी व्हीलचेअरची सुविधा उपलब्ध असणार आहे. जास्तीत जास्त आणि प्रत्येकाने मतदान करावं यासाठी आम्ही मेहनत घेत आहोत. यामुळे प्रत्येकाने आपल्या घराजवळ असलेल्या पोलिंग बूथवर मतदान करावं असं राजीव कुमार यांनी सांगितलं आहे. यासाठी एक फॉर्म देण्यात येणार आहे, तो भरावा लागणार आहे. आमच्या टीममधील प्रत्येकाला ट्रेनिंग देण्यात आलेलं आहे. जंगल, बर्फ, नदी ते घोड्याने हत्तीला किंवा हत्तीवर किंवा हेलिकॉप्टरने ते सर्वत्र जाणार आहेत. कारण मतदान प्रत्येकाला करता यावं यासाठी आम्ही पूर्व तयारी केल्याचं राजीव कुमार म्हणालेले आहेत. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.